104व्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सर्वांसाठी RTची माहिती मिळावी अशा पद्धतीचा मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातले थोर विचारवंत डॉक्टर प्रल्हाद लुलेकर हे चौफेर मार्गदर्शन केले आणि प्राचार्य वायदंडे सर हे बारामतीहून मुद्दामपणे या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. लातूर शहरातील, लातूर जिल्ह्यातील निवडक चळवळीतील सक्रिय असलेले सर्वच कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. मी खूप आनंदी आहे की डोळस असलेले सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि मार्गदर्शनाचा या सर्व मंडळींनी लाभ घेतला. पुढच्या काळामध्ये RT स्थापनेच्या नंतर आणि महामंडळाच्या सर्व योजनेच्या संदर्भात या समाजाला फायदा व्हावा आणि तोपर्यंत हे आंदोलन पुढे चालूच राहील अशा पद्धतीची एक व्यापक भूमिका घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने प्रत्येक वर्षी आम्ही निबंध लेखन स्पर्धा घेतो. मला यावर्षी खूप आनंद वाटला की एकदम वयोवृद्ध असलेले दी. फ. लोंढे परभणीचे मोठे लेखक आहेत, शिक्षक आहेत, त्यांना अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा पहिला पारितोषिक पुरस्कार मिळाला आणि दुसरे हे उदगीर तालुक्यातील उगले नावाचे आमचे शिक्षक आहेत, ते दुसरे आणि तिसऱ्या क्रमांकाला बीड जिल्ह्यातला एक तरुण कार्यकर्ता पारितोषिक मिळालं आणि उत्तेजनार्थ काही मुलींना पारितोषिकं देण्यात आली. एकूणच सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे कला अकादमी आणि संशोधन केंद्र लातूर या अकादमीची भूमिका ही कायम व्यापक स्वरूपाची राहिलेली आहे आणि पुढच्या काळातही आम्ही अशाच पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून मार्गदर्शन करणार आहोत. आज सर्व मंडळी, सर्व क्षेत्रातील मंडळी ही पुणे, मुंबई, बारामती, औरंगाबाद अशा सर्व ठिकाणावरनं मार्गदर्शक आले, त्यांचेही मी आभार मानले आणि सर्व उपस्थितांचे आभार मानले. पण मला आनंद आहे की हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी सर्वांचा पाठिंबा मिळेल आणि हा प्रश्न, सामाजिक न्यायाचा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा वाटते.
निधीचं वाटप झालं नाही आणि ऑफिस झाले नाही कुठं?
निधी वाटप झाला नाही आणि ऑफिस झालेलं नाहीत.
तर पुढच्या काळामध्ये मारुती वाडेकर मुंबईहून आलेत, त्या आंदोलनाचे ते नेते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत. ते म्हणाले की उद्या 2 दिवसाच्या नंतर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून आम्ही तातडीनं हे कार्यान्वित कसं होऊ शकेल याची अंमलबजावणी करून घेण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना शब्द दिला असं जाहीरपणे त्यांनी सांगितलं. त्यामुळे समाजाला खूप आनंद वाटला की पुढच्या काळात समाज हितार्थ निर्णय होतील आणि फायदा होऊ शकेल.
मी कोणी असू दे, ऐक इकडं, तुला एक व्हिडिओ पाठवलाय व्हॉट्सअपवर, ते पाहून घे. समजलं असेल. मी जे व्हिडिओ पाठवलाय, जर तू मला आज संध्याकाळी परत मला भेटायला नाही आली तर हा तुझा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होईल. पहा मग काय करायचं पुढे.
असं करू नका, प्लीज प्लीज, असं करू नका. Hello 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 hello.
काय झालं बाळा? काय झालं? काय झालं बाळा?
माझ्या मनाची घालमेलाई ग सांगू कशी मी तुला, माझ्या मनाची घालमेलाई ग सांगू कशी मी तुला, आहे कोणीतरी मुलगा तो छळाय लागलाय मला, आहे कोणीतरी मुलगा तो छळाय लागलाय मला.
पाहिजे करण्यासाठी,
पण आम्ही त्यांच्याकडे काय लक्ष दिलं नाही.
काम झालेलं याच्या.
पण लाभा.